करोनामुळे पुन्हा एकदा सर्वांचे टेन्शन वाढवलेले आहे. वेगाने पस पसरत चाललं आहे. याच दरम्यान करोना व्हायरस लहान मुलांना अटॅक करत आहे, ज्यामुळे पालकांनी जास्त खबरदारी घेणे गरजेचे आहे. करोना व्हायरस पूर्वीसारखा सारखा धोकादायक नसला तरी लहान मुलांच्या बाबतीत अजूनही सावधगिरी बाळगणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमच्या मुलाला करोना व्हायरसचा संसर्ग झाला तर घाबरून जाण्याऐवजी योग्य आणि अचूक पावलं उचलणं आवश्यक आहे. मुलांमध्ये ताप, खोकला, घसा खवखवणे किंवा थकवा यासारखी लक्षणे दिसू लागतात. आपण ताबडतोब डॉक्टरांचा संपर्क साधा. रोगाशी लढण्यासाठी शरीराला पुरेशी विश्रांतीची आवश्यकता आहे. जर मुलाला खो खेळायचं असेल तर त्याला खेळू द्या. त्याच्या प्रकृतीची नीट काळजी घ्या. आपल्या मुलाला वेळोवेळी पाणी, नारळ पाणी किंवा खूप सूप सारख्या गोष्टी द्या, जेणेकरून शरीराला पाण्याची कमतरता भासू नये. मुलाच्या आहारात पौष्टिक गोष्टींचा समावेश करा. त्याला जबरदस्तीने खाऊ घालू नका, पण त्याला उपाशी ठेवू नका. कुटुंबातील सदस्यांनी मास्क घालावेत आणि मुलांच्या संपर्क येण्यापूर्वी हात स्वच्छ करावेत. लहान मुलांसाठी चांगल्या दर्जाचा मास्कचा वापर करावा. मुलाला करोनाचा संसर्ग झाल्यास घाबरून जाऊ नका. घाबरल्यामुळे चुकीचे निर्णय घेता येतात. शांतपणे विचार करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने नीट पालन करा. आपण डॉक्टर सल्ल्याशिवाय मुलांना कोणतेही औषध देऊ नका. लहान मुलांचे औषधाचे प्रमाण आणि प्रकार वेगवेगळे असतात. वैद्यकीय सल्ल्याशिवाय काही देणे हानिकारक असू शकतं. मुलांना आयसोलेट करा, पण असं करताना मुलांना अजिबात एकटं वाटू देऊ नका. त्यांच्याजवळ बसा, त्यांच्याशी बोला, त्यांना गोष्टी सांगा, त्यांचा मूड फ्रेश ठेवा, म्हणजे त्यांना लवकर बरं वाटेल. मुलांचा स्क्रीन टाईम वाढवू नका. आजारपणात टी व्ही किंवा मोबाईलचे लक्ष विचलित करतो, परंतु जास्त स्क्रीन टाईम मुलांच्या डो डोळ्यावर आणि मेंदूवर परिणाम करू शकतो. सौम्य लक्षणे दिसल्यानंतर निष्काळजीपणा करू नका. कधीकधी मुलांमध्ये सौम्य लक्षणे असतात, परंतु आजार वाढू शकतो, म्हणून सावधगिरी बाळगा महत्त्वाचे आहे. कोरोना व्हायरस बदलत असला तरी लहान मुलांसाठी तो चिंतेचा विषय आहे. त्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. या कठीण काळात त्यांना समजावून घ्या. योग्य माहिती आणि धीर धरल्यास तुम्ही प्रत्येक आजारावर मात करू शकता. आपल्या मुलात हे लक्षण दिसत असल्यास आपण डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या आणि करोनावर मात करा.